भाजीत भाजी मेथीची आहे आवडीची. नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. मेथीची भाजी मुगाची डाळ घालून करू, खूप छान लागते चवीला. त्यासाठी मी एक मोठी जुडी मेथीची घेतलेली आहे, ती निवडून घेतलेली आहे आणि पाऊण वाटी मुगाची डाळ घेतली. बिना पॉलिशची ही मुगाची डाळ आहे. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून दोन तास ती भिजत घालायची. सात आठ पाकळ्या लसणाच्या मी घेतलेल्या आहेत, शिवाय लसूण आणि आलं ठेचून घेतलं. धणेपूड आहे, मीठ आहे आणि ही मुगाची डाळ स्वच्छ धुवून दोन तास पाण्यात भिजवलेली आहे. पूर आणि मेथीसुद्धा स्वच्छ धुवून चिरून घेतली बारीक. पूर्वतयारी झालेली आहे भाजीची. गॅसवर मी कढई ठेवलेली, त्यामध्ये चार टेबलस्पून तेल घातलं आहे. तेल काही जास्त लागत नाही या भाजीसाठी. तेल चांगलं तापलं, त्यात एक चमचा मोहरी घातली आहे. मोहरी चांगली तडतडली की अर्धा चमचा जिरं त्यामध्ये घातलेलं आहे. जिरं मोहरी चांगली तडतडली की फोडणी चांगली बसते. सात आठ लसणाच्या पाकळ्या त्याचे तुकडे करून घेतले ते घातले. सोनेरी परंतु परतून घेऊ. दोन हिरव्या मिरचीचे तुकडे करून घातलेले आहेत आणि आलं लसूण ठेचून घातलं आहे. लसूण जास्त असलं की मेथीची भाजी छान लागते. हे चांगलं परतून घेतलं की त्यात मुगाची डाळ भिजवलेली ती घातलेली आहे. परतवून घेऊ. त्यामध्ये एक छोटा चमचा हळद घातलेली आहे, दीड चमचा तिखट घातलं आहे. मिरची घातली होती पण ती खूप तिखट नव्हती. आणि एक चमचा धणेपूड घातलेली आहे. सर्व कोरडे मसाले मुगाच्या डाळीबरोबर परतवून घेऊ. आणि ही डाळ शिजण्यासाठी थोडंसं म्हणजे अगदी पाव कप पाणी त्यात घातलेलं आहे, कारण methi लगेच शिजेल. डाळ शिजण्यासाठी थोडंसं पाणी घातलं आहे आणि झाकण ठेवून दोन मिनटापर्यंत वाफ आणून घ्यायची आहे. मंद गॅसवरच ही भाजी मी करत आहे. तर परतवून घेतलेली चेक करू. डाळ थोडी दबलेली पण पूर्ण भाजी होण्यासाठी ती मेथीबरोबर शिजली जाईल. स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेली methi ती घातलेली आहे. डाळ, मुगाची डाळ आणि methi एकत्र सगळं हलवून घेऊ, म्हणजे भाजी एकसारखी चांगली शिजली जाईल. तर ही भाजी खूप चविष्ट लागते, पटकनसुद्धा होते. आपण डब्यात देऊ शकतो, प्रवासात घेऊन जाऊ शकतो आणि खूप काही तामझाम या भाजीसाठी लागत नाही. थोडासा लसूण जास्त असला की झालं.
Niralimay चॅनलवरचे इतरही रेसिपीचे व्हिडिओज आहेत, ज्ञान आणि माहितीचे व्हिडिओ आहेत, तर आपण ते नक्की पहा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर झाकण ठेवून पुन्हा वाफ आणून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर methi थोडी शिजत आली भाजी की मीठ घालायचं त्या अंदाजाने, कारण methi शिजून कमी होते. तर झाकण पुन्हा ठेवलेलं आहे आणि झाकण ठेवून आपण एकदा भाजी चेक करून घ्यायची. सुरुवातीला झाकण ठेवलेलं आहे, नंतर काही मी ठेवलं नाही, कारण झाकण ठेवल्यामुळे सुद्धा भाजीला पाणी सुटतं. आपल्याला ही भाजी मोकळी आणि सुटसुटीत अशी करायची आहे. एक टेबलस्पून भाजलेल्या दाण्याचा कूट घातलेला आहे, ऑप्शनल आहे, नाही घातला तरी हरकत नाही, पण खमंग अशी चव भाजीला येते. पुन्हा सर्व मिक्स करून घेतलेलं तर भाजी आपली शिजतच आलेली आहे, पहा छान झालेली आहे. आता झाकण न ठेवताच मी थोडं शिजवून घेते आणि मोकळी सळसळीत अशी छान सुटसुटीत भाजी झालेली आहे. भाकरीबरोबर पोळीबरोबर छान लागते, पण मला ही भाजी विशेष भाताबरोबर सुद्धा आवडते, म्हणून ही भाजी मी भाताबरोबर सुद्धा खाणार आहे. तर सर्विस डिशमध्ये ताटात मी भाजी काढलेली आहे पहा, आणि मोकळी सुटसुटीत छान झालेली आहे. आपणही अशी भाजी करून बघा आणि आपले अनुभव माझ्यासोबत कमेंटमध्ये शेअर करा.
Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.